जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सध्या सर्व मुलांचा फोकस मुंबई पोलीस भरतीचं फायनल रिझल्टवरती आहे, परंतु यासोबतच नवीन पोलीस भरतीवाले सुद्धा भरपूर मुलं वाट बघतायत की नवीन पोलीस भरतीची जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते. आणि त्यामध्ये आज आणखी एक महत्त्वाची न्यूज आलेली आहे. तुम्ही बघितलं असेल पेपरामध्ये एक न्यूज आलेली आहे, पोलीस भरती करण्यात यावी याबद्दल उच्च न्यायालयाने सुद्धा सरकारला सांगितलेलं आहे. संपूर्ण माहिती काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एकंदरीत फायनल कट ऑफ कितीपर्यंत लागेल मुंबईचं, त्याबद्दल संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. याच्या अगोदरचा पण व्हिडिओ बनवला होता आणि काल मार्कांची लिस्ट आली त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. जवळपास मी ज्या पद्धतीने अंदाजे सांगितलेला आहे त्याच पद्धतीने बसणार आहे. आता नवीन विद्यार्थ्यांसाठी बघा, जर तुम्ही पोलीस भरती करण्याची तुमची इच्छा असेल तर त्यासाठी तुम्हाला पोलीस भरती पूर्व मैदानी चाचणी आणि लेखी चाचणीची संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. ठाण्यामध्ये आपली अकॅडमी आहे, तुम्ही येऊन जॉईन करू शकतात आणि स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करायची आहे. आता जो काही आपण महत्त्वाचा विषय चर्चा करणार आहोत ते म्हणजे पोलीस भरतीबाबत. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं की पोलीस भरतीबाबत काही महत्त्वाचे अपडेट्स हे आपल्याला नेहमी येत असतात आणि आता अपडेट्स आलेले आहेत. त्या अपडेट्सनुसार बघा, आता पोलीस भरती 2024 आणि 2025 या 2 वर्षाची एकत्रित पोलीस भरती होणार आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, जवळपास 2024 आणि 2025 एकत्रित पोलीस भरती होणार आहे. आणि आता उच्च न्यायालयाने सुद्धा याबद्दल दखल घेतलेली आहे. उच्च न्यायालयाने सुद्धा सरकारला म्हटलेलं आहे की लवकरात लवकर पोलीस भरती काढण्यात यावी अशी सूचना सुद्धा दिली आलेली आहे. म्हणजे 2024 आणि 2025 मी तुम्हाला याच्या मागे सुद्धा मुलांना बोललो होतो की राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येनुसार 5 लाख पोलिसांची आवश्यकता आहे. किती? 5 लाख पोलिसांची आवश्यकता आहे. परंतु सध्या कार्यरत असणारे पोलीस हे 2.5 लाखापर्यंत आहे, म्हणजे जवळपास 50% जागा अजून लोकसंख्येनुसार पाहिजे. लोकसंख्येनुसार बरं का, 50% जागा लोकसंख्येनुसार पाहिजे. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये काय होतंय, फक्त रिक्त जागा भरण्यात येत आहे. काय होतंय, रिक्त जागा भरण्यात येत आहे. आणि आता तुम्ही 2 दिवसापूर्वी 3 दिवसापूर्वी सुद्धा न्यूज बघितली, या न्यूज मध्ये 10,000 पदांची कमीत कमी पोलीस भरती येणार असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु माझं वैयक्तिक मत आहे की 10,000 पेक्षा सुद्धा जास्त, 10 ते 15,000च्या दरम्यान यंदाची ही मोठी पोलीस भरती होण्याची शक्यता आहे. आणि यामध्ये पोलीस शिपाई सुद्धा जागा निघणार, हे तर कंपल्सरी असते, शिपाईची जागा निघणार. त्याच्यानंतर कारागृहाचं सुद्धा जागा निघू शकतात यावर्षी सुद्धा, ठीक आहे. SRPF च्या जागा निघू, SRPF पण निघणार, SRPF च्या पण जागा निघणार. म्हणजे 3 घटक आहे आणि चौथा घटक म्हणजे चालक. यावर्षी कदाचित बँड पथकच्या जागा निघणार नाही, पण सांगू नाही शकत, तेही निघू शकतात. म्हणजे तुम्हाला एका वेळी या 4 ठिकाणी अप्लाय करू शकता तुम्ही, लक्षात द्या. पोलीस भरती म्हणजे तुम्हाला फक्त एकाच ठिकाणी तुमचं अप्लाय करणार किंवा एकाच ठिकाणीसाठी तुम्ही तयारी करणार तर असं नाहीये. या एकासाठी तयारी केली तर तुम्ही या 4 ठिकाणी पोलीस भरती सध्याच्या कंडिशनमध्ये देऊ शकतात. आणि जर मुलगी असेल तर मुलींना फक्त हा SRPF मध्ये देता येणार नाही, बाकी इतर 4 घटकांमध्ये पोलीस भरती देता येणार आहे. यासाठी विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवा, चालक पदासाठी पोलीस भरती निघते. यासाठी तुम्ही ड्रायव्हिंग स्किल म्हणजे ड्रायव्हिंग लायसन आणि स्किल या ड्रायव्हिंग हे सगळं करून घ्या. आता तुम्हाला वेळ आहे, अजून पोलीस भरती डिक्लेअर झाली नाहीये किंवा जाहिरात पण आली नाहीये, तोपर्यंत तुम्हाला ड्रायव्हिंग स्किल करून घ्या, म्हणजे तुमच्यासाठी आणखी दरवाजे काय असणार आहे, मोकळे असणार आहे आणि या घटकासाठी तुम्हाला तयारी करता येणार आहे. बघा, जर आपण एकंदरीत बघितलं की जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते पोलीस भरतीची, तर बघा जाहिरात ही फेब्रुवारी महिना म्हणजे आता फेब्रुवारी महिना चालू झाला, या महिन्याच्या एंडला जाहिरात येऊ शकते किंवा 10 मार्च पर्यंत नवीन पोलीस भरतीची जाहिरात आणखी येऊ शकते. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणखी फायदा होणार आहे की आत्ताच मुंबईचं जवळपास पेपर झालं, मेरिटही लागली आणि याच्यातून सुद्धा लाखो विद्यार्थी होते. ते लाखो विद्यार्थी आता येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करतील आणि याच्यातून 17,000 पोलीस सॉरी मुंबईला आतापर्यंत म्हणजे महाराष्ट्रामध्ये टोटल 17,000 पोलीस होऊन जातील. म्हणजे जेवढी जागा निघाल्या तेवढे सगळे काय होणार, पोलीस होणार आहे. आणि त्याच्यानंतर राहिलेले मुलं काय करणार, पुन्हा एकदा नवीन पोलीस भरतीची तयारी करणार. आता मुंबई पोलीस भरतीवाल्यांसाठी एक महत्वाची बातमी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आता जरी तुम्हाला मार्क कमी असणार ना तर टेन्शन घेऊ नका. वेटिंग वाले जे मुलं राहतील, चुकून वेटिंग जर 1 मार्काने 2 मार्काने राहिलेत तर मुंबईला पुन्हा एकदा जागा वाढण्याची शक्यता आहे. काय आहे? जागा वाढण्याची शक्यता आहे. आणि यामध्ये डॉक्युमेंटमध्ये कागदपत्रामध्ये अनेक विद्यार्थी हे बाहेर पडतील किंवा अनेक विद्यार्थी इतर ठिकाणी सिलेक्शन झालेले असतील ते बाहेर पडणार. आता कागदपत्रामध्ये अनेक विद्यार्थी बाहेर पडतील, इतर काही कारणामुळे बाहेर पडतील, त्यामुळे या ठिकाणी वेटिंग वाल्यांचा त्या ठिकाणी फायदा होईल आणि वेटिंग वाल्यांना घेतलं जाईल. हा एक महत्वाचं कारण आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे बघा, जर तुम्ही MS चुकून वेटिंगला राहिला तर तुम्हाला पुढे एक संधी मिळणार आहे, ते म्हणजे MSF मध्ये महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स या ठिकाणी सुद्धा तुम्हाला संधी मिळणार आहे. बघा, पोलीस भरती देण्याचा एवढा फायदा आहे, जर तुम्ही पूर्ण प्रयत्न केलात, शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलात आणि एकदा कदाचित चुकून जर तुम्ही शेवटी राहून गेलात तर तुमच्यासाठी महत्वाचं म्हणजे आणखी तुम्हाला MSF मध्ये सुद्धा चान्स भेटतोय. आता MSF मध्ये जवळपास 10,000 मुलं घेतलेले आहेत आणि पुढे अजून 10 ते 15,000 मुलांची पुन्हा MSF मध्ये निवड केली जाईल. आणि विशेषतः म्हणजे ना तुम्हाला ग्राउंड द्यायचंय ना काही करायचंय, जस्ट तुम्हाला वेटिंगला जर तुमचं नाव आलं मग ते कितीही नंबरला असू द्या, आम्ही लिस्ट पडणार, लिस्ट मी तुमच्यापर्यंत सांगणारच आहे आणि तुम्ही डायरेक्ट MSF मध्ये जॉईन करू शकतात. आता MSF सुद्धा बेटर आहे, पहिल्यापेक्षा खूप चांगलं झालेलं आहे, आणखी चांगलं होईल. त्यामुळे मित्रांनो लागा तयारीला. अजून जर तुम्ही सुरुवात केली नसेल तर लवकरात लवकर सुरुवात करून द्या. लक्षात ठेवा, वेळ कुणासाठीच थांबत नाही. आता ही तुमची वेळ आहे, तर या वेळेचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या. बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत.